परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 14 सप्टेंबर. श्री गणेश आगमन. श्रावण व भाद्रपद हे 2 महिने मोठ्या धामधुमीचे असतात. या दिवसात पूर्वापार परंपरेने चालत आलेले अनेक सण उत्सव आपण उत्साहाने साजरे करतो. त्या आधीच्या महिन्यात म्हणजे आषाढात पंढरीची वारी, गुरुपौर्णिमा आणि नंतर आळंदीच्या वारीने भक्तिमय झालेले वातावरण मनाला आधीच पवित्रता देऊन गेलेले असते. भाद्रपदात गणेश चतुर्थीला घरोघर गणपती बाप्पांचे आगमन होते. घरातील सर्व स्त्री पुरुष मोठ्या पवित्र भावाने गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरी करत असतात. अबालवृद्धांचे सर्व मनोविश्व गणपती बाप्पाने व्यापलेले असते. असाच गणेश चतुर्थीचा एक पवित्र दिवस. श्री गणरायांचे आगमन झाले आहे. या मंगलरूप सर्वांच्या लाडक्या देवतेची प्रतिष्ठापना करून आपण गणपतीसमोर बसलो आहोत. अथर्वशीर्ष पठण करून देवाकडे प्रेमभराने पाहतो आहोत. अंतःकरण भावभक्तीने पूर्ण भरलेले आहे. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अशा प्रकारे प्रार्थना करताना मन शांत होते आहे. आता अशा शांत मनाने ओम गं गणपतये नमः असे नाम घेण्याचा संकल्प करा. मूर्तीकडे एकतानतेने पाहत असताना डोळे सहज मिटले जावेत. आता अंतश्चक्षूंपुढे श्री गणेशाची मूर्ती आणि श्वासांकडे लक्ष. श्वास घेताना नाकपुडीपाशी किंचित गारवा जाणवतो आहे. श्वास पूर्ण घेऊन सोडताना नाकपुडीपाशी थोडा उष्ण स्पर्श. असे नाकपुडीपासून नाकाच्या अग्रापर्यंत आपण गंध लावतो तिथपर्यंत श्वासांचे घेणे सोडणे चालू आहे. काही काळ म्हणजे 1-2 मिनिटे फक्त श्वासांकडेच लक्ष. आता नासिकाग्राच्याही वर चिदाकाशापर्यंत श्वास घेतले जात आहेत, सोडले जात आहेत. असा 2-3 मिनिटे भाव धरू.
यानंतर श्वासांवरील लक्ष पूर्ण काढून श्वास नैसर्गिक पद्धतीने चालू राहतील. आता चिदाकाशात लक्ष ठेवून ओम गं गणपतये नमः असे नाम घेऊ. 10-12 वेळा सावकाश नामाचा उच्चार करायचा. प्रत्येक नामानंतर काही क्षण थांबायचे, चिदाकाशात पूर्ण लक्ष, पुन्हा नाम. आपल्याला 5-10 मिनिटे जेवढा वेळ आहे तसे नाम घ्यायचे. शेवटी त्या विघ्नहर्त्या मंगलमूर्तीच्या चरणांवर काही क्षण लीन भावाने मनोमन मस्तक टेकवायचे. स्वतःला पूर्ण विसरायचे. मंगलमूर्तीच्या चरणांशी पूर्ण एकरूपता. अशा प्रकारे 5-10 मिनिटे घेतलेल्या नामाने देह मनबुद्धीला विश्रांती लाभते, अंतःकरण प्रफुल्लित होते. जसा बाहेर उत्साहाने गणेशोत्सव चालू आहे तसा आपल्या अंतर्यामी देखील हा उत्सव साजरा होत राहतो. फक्त कुणी अशा प्रकारे थोडा वेळ का होईना पूजाविधी संपन्न झाल्यानंतर श्री गणेशाचे नाम घेतले पाहिजे. तुम्ही करून तर पहा. जरा जास्त वेळ बसून सुरुवातीला सांगितलेले श्वासावरील लक्ष अधिक काळ ठेवू शकलात तर श्वास व मन कितीतरी अधिक शांत झाल्याचा अनुभव तुम्हाला येईल. अशावेळी ओम गं गणपतये नमः हे नामही अधिक वेळा घ्या. दोन नामांच्या मध्ये चिदाकाशात पाहत थांबून स्वस्थ राहण्याचा काळ हळूहळू दीर्घ होत असल्याचे तुम्हाला समजेल. पुढे पुढे तर चिदाकाशात मूर्ती न पाहता ब्रह्मभाव निर्माण होईल. असे झाले तर नाम कदाचित थांबून गणरायाच्या सच्चिदानंद निर्गुण स्वरूपाशी एकरूपतेचे ध्यान साधल्याचा प्रत्ययही आल्याखेरीज राहणार नाही. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की गणरायाच्या बाह्य उत्सवाबरोबर हा अंतरुत्सव तुम्हाला अतिशय शांती समाधानाचा लाभ देऊन गणेशोत्सव संस्मरणीय करेलच करेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.